संध्याकाळी रात्री 9 वाजल्यापासून संध्याकाळी पहाटे 4 वाजेपर्यंत पाऊस पडला. जवळा मंडळात किमान 110 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झालेला आहे आणि 110 मिलीमीटर पाऊस, शासनाला विनंती आहे की तुम्ही 65 मिलीमीटर म्हणजे अतिवृष्टी सांगता, 110 मिलीमीटर म्हणजे त्याच्या आमचं तर दुप्पट नुकसान आमच्या जवळ परिसरात झालेले, आमच्या गावात झालेले आहे. तुम्ही बघत असाल हे वांग्याचं क्षेत्र, वांग, टमाटर हे सगळं क्षेत्र हे झाले. सोयाबीन तर आमच्या परिसरातले सगळे गेलेले आहेत. दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे हे गावाशेजारी सगळी सगळी लोकवस्ती ही पाण्यात होती. ह्या लोकवस्तीतल्या सर्व लोकांचं, ग्रामस्थांचं नुकसान झालेलं आहे. हे नुकसान भरून निघणार नाही, पण शासनाला विनंती की आपण त्या ग्रामस्थांचं पंचनामे करून त्यांना जास्तीत जास्त मदत कशी देता येईल याचा विचार करावा. आणि तुम्हाला सांगायचं झालं तर नदीपासून, आमचं गावाच्या नदीपासून किमान हे 1 किलोमीटर अंतर आहे. 1 किलोमीटर गावात पाणी शिरलं आणि गावात आतोनात नुकसान झालेलं आहे. हे नुकसान शासनानं तात्काळ भरून द्यावं, नाहीतर आम्ही जवळा ग्रामस्थांच्या वतीनं तात्काळ असं मोठं असं आंदोलन, आम्ही जवळा ग्रामस्थांना निधी जर मदत जर नाही दिली तर आम्ही जवळा ग्रामस्थांच्या वतीनं तीव्र असं आंदोलन करू, ही देखील आम्ही शासनाला ह्या माध्यमातून विनंती करतो. आणि शासनानं लवकरात लवकर आमच्या जवळा गावातील सरसकट पंचनामे करून, सरसकट शेतकऱ्याचे पंचनामे, शेतकऱ्याला मदत द्यावी. तसेच ह्या झालेल्या लोकवस्तीतील लोकांचे पंचनामे करून ह्यांना देखील मदत द्यावी ही विनंती. यानंतर शेतकरी स्वतः दत्ता राऊत आपलं सांगतील त्यांचं झालेलं नुकसान, किती लाखाचं नुकसान झालं तुमचं हे सांगतील.
7-8 लाखाचं नुकसान झालंय.
आणि हे शेतकरी आता शेवटच्या स्टेजला आहे, तितकं नुकसान झाले त्यांचं. ह्यांना आता सध्या आत्महत्या करू वाटते, इतकी परिस्थिती त्यांची बिकट आहे. तरी शासनाने याची दखल घेऊन तात्काळ तहसीलदार, तलाठी, कृषी सहाय्यक यांनी येऊन तात्काळ या शेतकऱ्याची शेताची पंचनामे करून या शेतकऱ्याला तात्काळ मदत द्यावी ही विनंती. तर.